कृषी विभागातील कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्मा यामार्फत दिनांक बारा ऑगस्ट रोजी रानभाजी महोत्सव पंचायत समिती अंबरनाथ येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन गटविकास अधिकारी पंडित राठोड यांच्या हस्ते करण्यात आलं. या महोत्सवात अंबरनाथ तालुक्यातील शेतकऱ्यांचे एकूण सत्तावीस रानभाजी स्टॉल्स लावण्यात आले होते. यामध्ये विविध प्रकारच्या औषधी गुणधर्म असलेल्या रानभाज्यांचे प्रदर्शन करण्यात आले. पावसाळ्यात आढळणाऱ्या या रानभाज्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असून परंपरागत आहार पद्धतीत त्यांचे अनन्यसाधारण स्थान आहे. पावसाळी ऋतूमध्ये उपलब्ध होणाऱ्या रानभाज्यांचे आहारातील आणि औषधी उपयोग लोकांपर्यंत पोहोचवणे, स्थानिक शेतकऱ्यांना रानभाज्यांचे आर्थिक मूल्य समजावून देणे, जैवविविधतेचे संवर्धन आणि पारंपरिक ज्ञानाचे जतन करणे हे या महोत्सवाचे प्रमुख उद्दिष्ट होते. या महोत्सवाला शेतकरी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमास तालुका कृषी अधिकारी सिद्धार्थ क्षीरसागर, मंडळ कृषी अधिकारी नामदेव शिंदे, उपकृषी अधिकारी बाळासाहेब माने, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक राहुल मजदे तसेच कृषी विभाग आणि पंचायत समिती अंबरनाथ येथील अधिकारी, कर्मचारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Ambernath.
Like, comment, share and subscribe.